पनवेल विधानसभा महायुतीचे उमेदवार आमदार प्रशांत ठाकूर यांनी कुटुंबियांसह गुजराती शाळा पनवेल इथे आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. आज महाराष्ट्राच्या विकासासाठी मतदान होतंय याची आपल्याला खात्री असल्याचं ते म्हणाले. त्याप्रमाणेच पनवेल विधानसभा मतदारसंघामधील जनता पनवेलच्या विकासासाठी महायुतीला मतदान करेल असा विश्वास महायुतीचे उमेदवार आमदार प्रशांत ठाकूर यांनी व्यक्त केलाय.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या विकासासाठी मतदान होतं याची मला खात्री आहे. ज्याप्रमाणे महाराष्ट्रात विकासाला चालना मिळावी म्हणून मतदान होतं, तसेच या पनवेल मतदारसंघामध्ये देखील सर्वसामान्य जनता या महाराष्ट्राच्या विकासासाठी महायुतीला पुन्हा एकदा निवडून देतील याची मला खात्री आहे.
तर पनवेल विधानसभा महायुतीचे उमेदवार आमदार प्रशांत ठाकूर यांनी कुटुंबियासह गुजराती शाळा पनवेल इथे आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. महाराष्ट्राच्या विकासासाठी मतदान होतंय याची आपल्याला खात्री असल्याचं देखील प्रशांत ठाकूर म्हणाले. त्याप्रमाणेच पनवेल विधानसभा मतदारसंघामधील जनता ही पनवेलच्या विकासासाठी महायुतीला मतदान करेल असा विश्वासही महायुतीचे उमेदवार आमदार प्रशांत ठाकूर यांनी व्यक्त केलेला आहे. प्रशांत ठाकूर यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. पनवेल विधानसभा महायुतीचे ते उमेदवार आहेत. आमदार प्रशांत ठाकूर यांनी कुटुंबासमवेत जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावला. तर महाराष्ट्राच्या विकासासाठी आजचं मतदान होत आहे याची आपल्याला खात्री असल्याचं प्रशांत ठाकूर म्हणालेत. शिवाय पनवेल विधानसभा मतदारसंघामधील जनता पनवेलच्या विकासासाठी महायुतीला मतदान करेल असा विश्वासही प्रशांत ठाकूर यांनी व्यक्त केला.